माझ्या लाईफमधल्या सगळ्या पहिल्या गोष्टींना माझी आई माझ्याबरोबर असते आणि आजही ती माझ्याबरोबर आहे. आणि इनफॅक्ट या क्षेत्रात पण मी तिच्यामुळेच आलेली आहे.
म्हणजे तिचं वाचन इतकं टचिंग होतं की सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्यासुद्धा, पण मी कंट्रोल केलं, खूप कंट्रोल केलं.
आणि आम्ही दिवसभर माझ्या आणि आईबाबांचा आमच्या तिघांचा ग्रुप आहे, सो त्या ग्रुपवर आम्ही दिवसभर बोलत असतो.
हं.
कारण माझं एक ठरलेलं आहे की फोन जरी करायला जमलं नाही, बरेचदा नेटवर्क नसतं, पण रोज सकाळचा पहिला फोन तिला असतो आणि घरी जाताना पॅकअप नंतरचा पण फोन तिलाच असतो.
हं, हं. हं.
नसेल तर तू नको करू, पण एकदा जा.
हं. हं.
आणि ते खरोखर पुढचं पाऊल पुढचंच ठरलं तिचं. आणि आज ती ज्या सक्सेसला आहे ते बघून खूप बरं वाटतं.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज एका मायलेकींना भेटले आणि खरं तर निमित्त खूप खास आहे. एक कविता संग्रह प्रकाशित झाला आणि तिथे जुई आणि तिची आई आल्या आहेत. आणि एकतर कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त.
मी मजेत.
येस, आणि फार कमी येतात त्या अशा सोहळ्याला किंवा अशा वेळेला. सो आज मला त्या भेटल्या आहेत आणि विशेष म्हणजे आज जुईने आई ही कविता तिने आम्हाला ऐकवली आणि त्या तिथे उपस्थित होत्या. एकतर आई समोर असताना हे काहीतरी करत होतीस, काय सुरू होतं मनात?
मुळातच रोहिणीताईंची कविता वाचायचं याचंच प्रेशर खूप होतं. त्यात इथे खूप दिग्गज मंडळी आलेली आहेत, त्यामुळे ते दुसरं प्रेशर. आणि तिसरं प्रेशर की आई समोर असताना आईवर असलेलीच इतकी इमोशनल कविता वाचायचं. पण मी एवढंच ठरवून आलेले की आपण स्वतः रडायचं नाहीये. मी स्वतःला खूप कंट्रोल ठेवलं होतं, पण हो, भरून कोणालाही येणारच.
पण भरून आलं होतं.
आई हा विषयच असा आहे की भरून येणारच.
हो.
आणि त्यात जे काय रोहिणीताईंनी लिहिलंय, तूही ऐकलंस, खूपच आपण बोलतो ना वरचा क्लास आहे आणि खूप टच होणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कवितेत आणि खूप रियालिटी आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला प्रेशर होतं, पण मला छान पण वाटलं, कारण माझा हा पहिला अनुभव होता कविता वाचनाचा आणि मम्मा त्याला होती. म्हणजे माझ्या लाईफमधल्या सगळ्या पहिल्या गोष्टींना माझी आई माझ्याबरोबर असते आणि आजही ती माझ्याबरोबर आहे. आणि इनफॅक्ट या क्षेत्रात पण मी तिच्यामुळेच आलेली आहे. सो माझ्यासाठी it was a very special day.
तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही समोर होतात आणि आम्ही पाहिलं की तुम्ही सुद्धा असं फार गहिवरून आलं होतं तुम्हाला सुद्धा.
म्हणजे मला पण माझ्या आईची आठवण आली तिची कविता ऐकताना. म्हणजे मी पण माझ्या आईबरोबर किती प्रसंग मिस केले ते मला सगळे डोळ्यासमोर आले की खरोखर मी पण ह्याच्यातनं गेलेली आहे की मी खूप आईला मिस करते आणि ती सगळी आठवण हिने करून दिली आत्ता. म्हणजे तिचं वाचन इतकं टचिंग होतं की सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्यासुद्धा, पण मी कंट्रोल केलं, खूप कंट्रोल केलं.
येस. सो घरी ऐकवली होती समोर की नाही? इथेच डिरेक्टली इकडेच ऐकलं होतं?
नाही. हो हो, इथेच ऐकली.
हो हो. मग आता जेव्हा हे सगळं चालत होतं, तू जेव्हा हे वाचवते, असे अनेक वेळ असेल जेव्हा तूही आईला म्हणत असशील की मी बिझी आहे, आता नाही बोलता येत. सो हे वाचल्यानंतर काही छोटे तरी बदल होणार आहे?
मी कधीच असं बोलत नाही.
अरे वा.
मी मेसेजवर का होईना रिप्लाय करत असते. आणि आम्ही दिवसभर माझ्या आणि आईबाबांचा आमच्या तिघांचा ग्रुप आहे, सो त्या ग्रुपवर आम्ही दिवसभर बोलत असतो.
हम्म.
कारण माझं एक ठरलेलं आहे की फोन जरी करायला जमलं नाही, बरेचदा नेटवर्क नसतं, पण रोज सकाळचा पहिला फोन तिला असतो आणि घरी जाताना पॅकअप नंतरचा पण फोन तिलाच असतो.
हम्म. हम्म.
आणि आम्ही खूप वेळ बोलतो, मग अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आमचे कॉल चालतात आणि नाहीतर दिवसभर आम्ही ग्रुपवर बोलतच असतो.
वा, म्हणजे गुड गर्ल आहे ना
हो, हो. खूप गुड गर्ल आहे.
तशी नाही हे करत. हो, thank you so much. अशा पद्धतीने त्या बोलल्या, त्या फार बोलत नाही असं ती म्हणत होती, पण आज इथे तुम्हाला तिची रील आई सुद्धा भेटली, म्हणजे रिअल आणि रील आई, त्यांच्याबरोबर त्यांनी फोटोही काढले. सो पडद्यावरची आणि पडद्यामागच्या आईची भेट घडून आली.
हो हो, ती खूप एक्सायटेड होती मुलगी, तुझी सिरियल मधली आई पण आली आहे, मला फोटो काढायचा आहे.
हो, आली ना.
काय तुम्हाला भेटायचं होतं त्यांना, कारण की मी मगासपासून.
हो, हो. नक्की भेटायचं होतं त्यांना.
येस. आणि तुझ्या मागे एक खंबीर स्त्री उभी आहे जिच्यामुळे तू आज इथपर्यंत पोहोचलीस. जे काय आज प्रत्येक स्त्रीला किंवा आज त्यांनाही काही सांगायचं असेल, या निमित्त राहून गेलं असेल तर ते काय असेल?
ते आपण म्हणतो ना की काही गोष्टींचं आपण ऋण कधीच फेडू शकत नाही, त्यातलं आहे. त्यामुळे मी ते बोलून कधीच सांगणार नाही तिला, मी माझ्या कृत्यातनं दाखवत राहीन. आणि परत एक गोष्ट सांगेन की मी आईचं सगळं ऐकते आणि मी ऐकलंय म्हणून मी आज इथे आहे. आणि या क्षेत्रात ये हा तिचा डिसिजन होता. शिक्षण व्यवस्थित पूर्ण कर हे तिने सांगितलेलं होतं, तेही मी ऐकलं. मला ड्रायव्हिंग शिकवायला तिने नेलं, तिला गाडी चालवता येत नाही, तिने मला सांगितलं तू गाडी काढ, तिने कॉन्फिडन्स दिला मला. So she was the one जी माझ्या सगळ्या टप्प्यांमध्ये सगळ्या बाबतीत माझ्या बरोबर नेहमी होती आणि म्हणून मी आज जे काही करते ते करते. त्यामुळे मला शब्दात हे मांडता येणार नाही, माझी योग्यता नाही ती, जे काय आहे ती आहे माझ्याबरोबर म्हणून आहे बस.
आज जुईची आई म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, आज कुठेतरी जुई हे सगळं श्रेय तुम्हाला देते, काय वाटतं?
खूप छान वाटतं. म्हणजे वाटलं नाही कधी हे दिवस पण येतील. जेव्हा मी तिला सांगायची पुढचं पाऊलसाठी ऑडिशनसाठी सारखे फोन येत होते आणि ही मला म्हणायची की सारखे फोन, मी म्हटलं जाऊन तर बघ ना एकदा काय ते, नसेल तर तू नको करू पण एकदा जा. आणि ते खरोखर पुढचं पाऊल पुढचंच ठरलं तिचं आणि आज ती ज्या सक्सेसला आहे ते बघून खूप बरं वाटतं.
येस, कायम तिचं पाऊल आता पुढेच पडू देत, तुमचा आशीर्वाद आहे.
हो, पुढेच.
जुई आणि काकी, thank you so much. जाता जाता जुई, आज प्रत्येक मैत्रीण तिथे मज्जा पिंकशी तुझ्याकडे पाहते, एक इन्स्पिरेशन म्हणून तुझ्याकडनं बरंच काही घेऊ पाहते. आज तिला जर एक स्त्री म्हणून काही सल्ला द्यायचा असेल तर तो काय?
एवढंच सांगेन की सपोर्टची तुला जर गरज वाटत असेल तर दुसऱ्यांकडनं नको बघूस, कारण सगळ्यात मोठा सपोर्ट तुझा तू आहेस. त्यामुळे तू स्वतःसाठी उभी राहा आणि जग तुझ्यासाठी उभं राहील.
Thank you so much आणि all the very best. Thank you so much. Thank you.